टेस्टी Kolhapur या B न्यूजच्या खमंग, खुसखुशीत आणि खुमासदार वृत्तमालिकेत गेले काही दिवस आपण विविध प्रकारच्या चवदार खाद्यपदार्थांची सफर करत आहोत. आज मराठमोळ्या थालीपीठाची चव घेऊया. आपल्या आजी किंवा आईनं खाऊ घातलेल्या भाजणीच्या थालीपीठाची चव नेहमीच जिभेवर रेंगाळते. करायला झटपट, पौष्टिक आणि चविष्ट असं थालीपीठ रंकाळ्याजवळच्या संध्यामठजवळ मिळतं. संजय आणि श्रुती निगवेकर हे दाम्पत्य श्री गुरुदत्त नाश्ता सेंटर ही हातगाडी चालवतात. या हातगाडीवर केवळ थालीपीठ हाच एकमेव खाद्यपदार्थ मिळतो. विशेष म्हणजे इथं तब्बल अकरा प्रकारात थालीपीठ बनतं. प्रत्येक थालीपीठाची चव भारीच आहे, पण त्यातही चीज आणि बटर थालीपीठाची टेस्ट इज मस्ट.
गडबडीच्या वेळीसुद्धा तयार होणारा किंवा रात्रीच्या जेवणात हलका आहार म्हणून थालीपीठाला स्वयंपाकघरात महत्त्व आहे. ज्वारीच्या पिठामध्ये तिखट मीठ घालून त्यामध्ये चवीला कांदा घालून आई किंवा आजी अगदी झटपट थालीपीठ बनवते आणि दही किंवा लोणच्याबरोबर थालीपीठ खाणं हा भन्नाट प्रकार आहे. आजही अनेक घरांमध्ये नाश्त्याला आवर्जून थालीपीठ असतं. काळाच्या ओघात थालीपीठानं सुद्धा आता नवं रूप धारण केले. विविध प्रकारची भाजणीची पीठं एकत्र करून थालीपीठ बनवली जातात. Kolhapur आत जर तुम्हाला उत्तम आणि वेगवेगळ्या स्वादाची थालीपीठं खायची असतील तर रंकाळा संध्यामठ समोर असणाऱ्या श्री गुरुदत्त नाश्ता सेंटरला नक्की भेट द्या. संजय निगवेकर, श्रुती निगवेकर आणि स्मिता ठाणेकर यांचा परिवार ही हातगाडी चालवतो. संध्याकाळी पाच ते दहा या वेळेमध्ये निगवेकर यांच्या गुरुदत्त नाश्ता सेंटरवर केवळ आणि केवळ थालीपीठ हा एकमेव खाद्यपदार्थ मिळतो. पण चक्क अकरा प्रकारामध्ये इथं थालीपीठ मिळतं. त्यामध्ये मेथी, पालक, काकडी, कांदा, मुळा यासह मिक्स थालीपीठ सुद्धा मिळतं. इथलं चीज आणि बटर थालीपीठ हा तर एक वेगळाच प्रकार आहे. हौशी खवय्यांनी या थालीपीठाची चव घ्यायलाच हवी. खरडा, दही, उसळ यांच्यासोबत मिळणारं थालीपीठ केवळ चाळीस ते पन्नास रुपयात मिळतं. थालीपीठ बनवण्यासाठी आवश्यक सर्व भाजणीची पीठं निगवेकर परिवार घरी बनवतात.
स्वच्छता ठेवून हसतमुखानं ग्राहकांना दिली जाणारी खाद्यसेवा यामुळं निगवेकर कुटुंबांच्या श्री गुरुदत्त नाश्ता सेंटरवर थालीपीठ खाण्यासाठी रोज सायंकाळी पाच ते दहा वाजेपर्यंत खवय्यांची गर्दी असते. आरोग्यासाठी सुद्धा थालीपीठ उपयुक्त आहे. विविध प्रकारच्या पिठांचा वापर करून बनवलेल्या थालीपीठांमुळं पचनक्रिया सुधारते, तर शरीराला चांगली जीवनसत्व सुद्धा मिळतात. एकूणच निगवेकर यांचं थालीपीठ टेस्टी Kolhapur मध्ये आवर्जून टेस्ट करण्यासारखं आहे.